संजय गांधी निराधार योजनेचे प्रलंबित अनुदान दरमहा देण्यात यावे. रिसोड शहरातील अत्यंत गरजू आणि दुर्बल लोकांना संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत देण्यात येते. या योजनेत पात्र लोकांना दरमहा ठराविक रक्कम अनुदान म्हणून दिलं जातं. परंतु संजय गांधी निराधार योजना अंतर्गत मिळणारे दरमहा अनुदान मागील तीन ते चार महिन्यांपासून प्रलंबित आहे, ते मिळालेलं नाही. त्या कारणामुळे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन दिलंय. या योजनेतील लोकांना वेळेवर अनुदान मिळत नसल्यामुळे निर्धन लोकांना खूप जास्त त्रास होत आहे आणि सदर संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत गरजू व दुर्बल लोकांना औषधी व घरामध्ये संसार उपयोगी साहित्य आणण्यासाठी पैसेच बँकेत येत नसल्यानं वारंवार बँकेत अशा दुर्बल लोकांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. मागील तीन ते चार महिन्यांचे प्रलंबित असलेलं अनुदान देऊन संजय गांधी निराधार योजनेच्या लोकांच्या अडचणी दूर करावी, याबाबतचं निवेदन दिनांक एकतीस जुलै रोजी देण्यात आले. निवेदन देताना माजी नगराध्यक्ष यशवंतराव देशमुख, भाजपाचे रिसोड शहर अध्यक्ष सागर डांगे, मयूर नकवाल, संदीप गुंजकर, आदित्य भांदुर्गे, गणेश भांदुर्गे, मंगल खिल्लारे, रवी भावसार, प्रल्हाद आगलावे, गोपाल विखे इत्यादी भारतीय जनता पार्टीच्या शहरातील पदाधिकाऱ्यांनी निवेदन तहसीलदार रिसोड यांना दिलंय.